रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा एकनाथ महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामधून नाथ महाराजांनी एका महिला भक्त, पांडुरंगाची भक्त आहे महिला, तिचा भाव व्यक्त केलेला आहे. ती देवाला म्हणते की तुमच्यासाठी मी पंढरीमध्ये आले देवा, परंतु काय करू, चंद्रभागेच्या तीरी आईल तीराला आले, मला पैल तीराला यायचंय पंढरीमध्ये, तुमचं दर्शन घ्यायचंय, परंतु चंद्रभागा तुडुंब भरून वाहते, कसं येऊ, मला या चंद्रभागेचं स्नान करायचंय. चंद्रभागेचं स्नान करून झाल्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घ्यायचंय देवा. पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर बारीला लागून तुमचं दर्शन घ्यायचंय पांडुरंगा, तुमच्या चरणावरती नतमस्तक व्हायचंय, तुमचं भजन कीर्तन ऐकायचंय 2 दिवस. आणि पौर्णिमेला गोपाळपुरामध्ये तुमचा जो काला होता ना, होतो ना, तो कालाही मला खायचा आहे बरं का देवा. गोपाळपुरामध्येच का काला होतो याचं कारण म्हणजे त्या गोपाळपुरामध्ये माझ्या जनाबाईचा संसार मांडलेला आहे. आणि जनाबाई माझ्या विठ्ठलाची अत्यंत जवळची भक्त, आवडती, की देवाने जनाबाईला विचारावं, जने अगं तुझं डोकं विचरू का, तुझी वेणी घालू का? जनाबाईनं जे काम सांगावं ते देवाने ऐकावं. एवढी आवडती लाडकी देवाची. मग त्या जनाबाईसाठी वेडे होता तुम्ही देवा, वेडे होता. आणि पुंडलिकाचं तर काही सांगायचं देवा, पुंडलिकासाठी तुम्ही द्वारकेहून पंढरपुराला आलात आणि चंद्रभागे तिरी जी वीट फेकून दिली देवा पुंडलिकाने तुमच्यासाठी की घे ह्या वीट, ही विटेवरती उभा राहा, मला वेळ नाही तुझ्याबरोबर बोलायला, कारण मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय. आणि जी वीट फेकून दिली त्या विटेवरती तुम्ही उभे राहिला, त्याच्या त्या उभं राहिल्या दिवस महिने वर्ष किती झाले सांगू का देवा? 28 युग झालेत. तरी तुम्ही त्या विटेवरती उभे आहात. असा गोड भावार्थ आहे माऊली अभंगाचा. सर्वांनी अभंग नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया.
तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. चंद्रभागे तीरी करोणी स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन. चंद्रभागे तीरी करोणी स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुरामध्ये होतो काला, जणेसाठी पांडुरंगा वेडा झाला. गोपाळपुरामध्ये होतो काला, जनेसाठी पांडुरंगा वेडा झाला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुरामध्ये काला होतो, जनेसाठी पांडुरंगा वेडा होतो. पुंडलिकासाठी पांडुरंग आला, चंद्रभागे तीरी उभा राहिला. पुंडलिकासाठी पांडुरंग आला, चंद्रभागे तीरी उभा राहिला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. एका जनार्दनी गर्दी फार, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवर. एका जनार्दनी गर्दी फार, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवर. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, येऊ कशी देवा येऊ कशी. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.